सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते.
आता धूप स्टिक आहे हिना एकशे पंधरावाला.
बऱ्याचशाच ताईंना डिशचं कलेक्शन बघायचं होतं. जर आपल्याकडे पानवेल डिश आहे, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे ही दहा नंबरची ड्रेस डिश आहे. ह्याच्यामध्ये देवी देवतांना तुम्ही आरती करू शकता, अभिषेक सुद्धा घालू शकता.
कस्तुरी एकशे तीस वाली स्टिक.
तर खूप सुंदर अशी पानवेल डिश आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा.
इकड इकडे आहे ती, इकडे इकडे एकशे
क्वालिटी म्हणाल तर एक नंबर क्वालिटी आहे, जाड आहे, तुम्ही बघू शकता.
एकशे तीस.
खूप सुंदर क्वालिटीची का पानवेल डिश आहे.
कस्तुरी, मोगरा आणि रोज.
ज्या ताईंना हवी त्यांनी आरतीसाठी, नैवेद्यासाठी किंवा अगदी तुम्ही देवी देवतांना ह्याच्यामध्ये अभिषेक घालू शकता, श्रीयंत्राला कुंकुमार्चन करू शकता. तर ही दहा नंबरची डिश आहे.
प्रसाद.
जी डिश हवी त्याचा स्क्रीनशॉट घ्या, जी हवी त्याचा स्क्रीनशॉट घ्या. ही दहा नंबरची डिश आहे, पानवेल डिश असं ह्याला म्हणतात. त्याचमध्ये बघा एक छोटी सुद्धा डिश आहे, हे बघा आठ नंबर, ही छोटी आहे आठ नंबरची.
चंदन
तर ह्या दोन्ही साईजमध्ये आपल्याकडे डिश उपलब्ध आहेत.
धूप कोण एकशे वीस वाले चंदन
ह्याला पानवेल डिश असं म्हणतात. खूप सुंदर, म्हणजे ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही अगदी धनलक्ष्मी कुंचनची सेवा किंवा श्रीयंत्राची सेवा सुद्धा अगदी चांगल्या पद्धतीने करू शकता.
दोन डबे
खूप सुंदर आणि छान क्वालिटीची ही पानडिश वेल आहे. तर ह्याच्यामध्ये कुंचन ठेवू शकता.
आणि लिक्विड घे,
ह्याच्यामध्ये सुद्धा माता लक्ष्मीची प्रिय रत्न जसं की बांगड्या, गोमती चक्र, कवड्या, पुंज, पोळा, मोती सगळे रत्न ठेवून तुम्ही ह्याच्यामध्ये धनलक्ष्मी कुंचन किंवा माता लक्ष्मीची सेवा सुद्धा करू शकता.
लिक्विड कर्म ताम्र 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 लिक्विड इकडे
त्याचप्रमाणे आरती सुद्धा करू शकता. तर हे दोन साईज मध्ये आपल्याकडे ताटं उपलब्ध आहेत.
अगरबत्ती अगरबत्ती कुठे गेली?
ज्यांना हवं त्यांनी लवकरात लवकर बुकिंग करा, ऑर्डर करा.
अगरबत्ती कुठे आहे?
कारण दोन साईज तुम्हाला दाखवला, हा एक साईज आहे जो आठ आठ नंबर आहे, हा दहा नंबर. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला फरक व्हिडिओमध्ये कळत असेल की केवढं मोठं असू शकतं. तर दोन्ही हात ताट माझ्या हातामध्ये आहेत.
फोन आलो, फोन आला.
तर बघा हे एक छोटं आणि एक मोठं. त्यामुळे जे ताट हवं ते अगदी तुम्ही ऑर्डर करा. खाली नंबर दिलेला आहे स्वामी मूर्ती आर्ट. त्यामध्ये बघा हे राऊंड म्हणजे खूप सुंदर असं हे सुद्धा ताट आहे.
ताम्र.
ह्याच्यामध्ये सुद्धा लक्ष्मी मातेची सेवा, धनलक्ष्मी कुंचन किंवा देवी देवतांना नैवेद्य किंवा कुंकुमार्चन सुद्धा ह्याच्यामध्ये तुम्ही करू शकता.
आता हे कर, ताम्र झालं,
तर हे सुद्धा खूप सुंदर असं ताट आहे. ज्यांना हे ताट हवं आहे त्यांनी हे ऑर्डर करा, ज्यांना ते हवं ते ऑर्डर करा.
चंदन. हे आता चेक कर.
हे आठ नंबरचं आहे, खूप सुंदर असं ताट आहे. त्याचबरोबर बघा जाळीचं ताट, जसं की बऱ्याचशाच ताईंनी आपल्याकडनं नवीन नवीन धनलक्ष्मी कुंचन सेवा सांगितली, तेव्हा माझा व्हिडिओ बघून बऱ्याचशाच ताईंनी जाळी ताट घेतलं.
धूप कोण चंदन, ताम्र लिक्विड.
आणि या जाळी ताटमध्ये बघा खूप मोठं आहे बरं का हे ताट. ह्याच्यामध्ये लक्ष्मी कुंचन, लक्ष्मीची पूर्ण सगळी रत्न, लक्ष्मी मातेची मूर्ती, भगवान विष्णू लक्ष्मी मूर्ती, म्हणजे हे ताट खूप मोठं आहे बरं का.
नंतर एकशे तीस वाल्यामध्ये रोज, मोगरा, कस्तुरी, हिना धूपस्टिक एकशे पंधराचं.
हे ताटाचा नंबर दहा आहे.
आणि हे
तर तुम्हाला जर हे जाळीचं ताट हवं असेल किंवा तुमच्या घरी कोणता तरी कार्यक्रम आहे, कोणाला तरी गिफ्ट द्यायचंय, भेट द्यायचंय, अशा वेळेस सुद्धा हा बेस्ट ऑप्शन आहे.
आता अगरबत्ती घे, जास्वंद, श्रीगंध, रोज,
त्यामुळे तुम्ही हे जाळीचं ताट सुद्धा आपल्याकडनं परचेस आणि खरेदी करू शकता.
रुद्राक्ष, ब्रह्मा,
खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं हे जाळीचं ताट आहे, तुम्ही बघू शकता.
ऊद, हिना,
ब्रास आहे, प्युअर जड आहे आणि क्वालिटी एक नंबर आहे.
चंदन, हिना.
तर हे दहा नंबरचं जाळीचं ताट आहे, तुम्ही हे सुद्धा प्युअर पितळेमध्ये घेऊ शकता.
हिना घेतलं का?
त्याचबरोबर बऱ्याचशाच ताई नैवेद्य किंवा देवघरामध्ये श्रीयंत्र, रुद्रयंत्र ठेवण्यासाठी अशा डिश मागतात ज्या की ब्रासच्या पितळेच्या आहेत.
आणि ग्लोरी, ग्लोरी
ह्याच्यासुद्धा श्रीयंत्र कुंचन सेवा तुम्ही करू शकता. खूप सुंदर अशी डिश आहे, बघू शकता तुम्ही, खूप गोड आहे.
किती? एक, दोन, तीन, चार,
तर ह्या डिशमध्ये बघा तुम्ही असा हा धनलक्ष्मी कुंचन ठेवून सुद्धा तुम्ही तिची सेवा करू शकता.
नऊ आहेत, नऊ.
ह्याच्या ह्या डिशमध्येच पैशाचं कमळदल, सहस्त्र कमळदल काढू शकता, कारण सहस्त्र कमळदल हे माता लक्ष्मी भगवान विष्णूंना प्रिय आहे, हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर ही छोटीशी डिश तुम्ही ह्या धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी सुद्धा ऑर्डर करू शकता.
आणि तीन डब्बे ते. एक हिना
त्याचबरोबर बघा, डिशचा फक्त स्क्रीनशॉट घ्या, कोणती डिश हवी.
आणि ताम्र
कसं असतं, तुम्हाला हवी असते एक आणि तुम्ही पाठवता एकाचा स्क्रीनशॉट.
चंदनचे दोन डबे.
ही वेगळी आहे आणि ही वेगळी आहे, तर या दोन्ही डिशपैकी तुम्ही कोणती ऑर्डर करू शकता. तर अशी डिश आहे. त्याचबरोबर बघा, बऱ्याचशाच ताईंना तांब्याचं ताम तामन म्हणजे तांब्याचं असं ताट हवं होतं, त्याला तामन म्हणतात. तर ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही ही कुंचन सेवा अगदी करू शकता. खूप सुंदर असं हे ताट आहे बघा, आणि हे प्युअर कॉपरचं आहे, म्हणजे हे तांब्याचं आहे, त्यामुळे तुम्ही हे सुद्धा तामन ऑर्डर करू शकता. त्या तामणात तुम्ही हे सुद्धा कुंचन अगदी असा ठेवू शकता. तर ही अशी देवपूजेची आमच्याकडे सगळी भांडी, सगळं देवपूजेचे साहित्य, अगरबत्ती, तुपाचे दिवे, सगळ्या गोष्टी आमच्याकडे तुम्हाला अगदी घरबसल्या मिळतात. तसंच बघा, देवपूजेसाठी लागणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा डब्बा जो आहे तो एक तास बरोबर दहा मिनिटं चालतो, तो सुद्धा तुम्हाला आमच्याकडे मिळेल. तर तुम्ही तो सुद्धा ऑर्डर करा. खालील दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघा, धनलक्ष्मी कुंचन ठेवण्यासाठी ही अशी कासव डिश मिळते. बऱ्याचशाच ताईंची कुंचन आज विधिवत सेवा करून सिद्ध करून डिस्पॅच केलेले आहेत. तर ह्याला कासव डिश असं म्हणतात. तरी खूप जड आणि मोठी आहे आणि क्वालिटी खूप छान आहे. त्याच्यामध्ये एक छोटी सुद्धा कासव डिश आहे, ज्यांना हवी त्यांनी छोटी ऑर्डर करा. अगदी व्हिडिओ चेक करा सकाळचा, कवड्या सात कवड्या बसतील एवढीच आहे. सात गोमती चक्र, म्हणजे गोमती चक्राला वेगळी आणि कवड्याला वेगळी डिश तुम्ही घ्या. आणि ह्याच्यामध्ये तुमचा व्यवसाय बिझनेस असेल किंवा तुम्हाला एकत्र गोमती चक्र कवड्या ठेवायच्या असतील तर ही मोठी डिश घ्या. ह्याच्यामध्ये सात गोमती चक्र सात कवड्या आरामशीर बसतात. त्यासोबत बघा, ह्याच्यामध्ये तुम्ही धनलक्ष्मी कुंचन सुद्धा ठेवून सेवा करू शकता. तर सुंदर अशी कासव डिश आहे, प्युअर ब्रास आणि पितळेमध्ये आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण लिमिटेड स्टॉक असतो आपल्या सर्व आपल्याकडे, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये स्वामी मूर्ती आर्टचा नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा.
देते मी व्यवस्थित.
त्याचबरोबर बघा, विभूती पात्र, आता बऱ्याचशाच ताई आहेत. आता एका ताईंनी मठामध्ये देण्यासाठी हे आमच्याकडं खास ऑर्डर केलं होतं. तर एक ताईंना हे मठामध्ये द्यायचं होतं.
घट्ट असं धर, घट्ट धर.
म्हणजे कसं, मठामध्ये आपण जेव्हा स्वामी समर्थ महाराजांचा मठ असतो, दत्तगुरूंचा मठ असतो, त्याचबरोबर गजानन महाराजांचा मठ असतो, त्याचबरोबर आपल्याकडे बाळूमामाच्या आपण मंदिरात, तर एका ताईंनी हे असं आमच्याकडून घेतलं होतं, तेव्हा आम्हाला कळलं की ह्याच्यात विभूती साठवली जाते.
चांगलं धर, एकदम घट्ट. घट्ट धर.
तर हे विभूती पात्र आहे, ह्याच्यामध्ये अगरबत्ती स्टँड आहे, जेणेकरून जी विभूती आसपास पडते किंवा पायदळी तुडवली जाते ती तुडवली जाणार नाही. आणि मंदिरामध्ये जर ठेवलं तर ह्यातली विभूती प्रत्येकाला मिळते, कारण ही विभूती पात्र आहे. तर विभूती आपली पायदळी तुडवली जाऊ नये किंवा ह्याच्यामध्ये व्यवस्थित विभूती स्टोअर व्हावी म्हणून हे विभूती पात्र आहे. त्याच्यामध्ये बघा अजून एक विभूती पात्र येतं, ते कमळाचं आहे. आणि हे हे बघा, हे कमळाचं आहे आणि ह्याच्यामध्ये स्टँड बघ स्टीलचं. ह्याच्यामध्ये बघा हे कमळाचं आहे, ह्याच्यामध्ये पण व्यवस्थित विभूती पडते. तर ह्याच्यामध्ये साईज आहे, हा सर्वात मोठा आहे आणि हा पण मोठा आहे. तर सध्या ह्याच्यामध्ये हा एकच उपलब्ध आहे आपल्याकडे. ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन साईज बघायला मिळतील. हा सर्वात मोठा आहे, ह्याच्यापेक्षा आतल्या साईजचं सुद्धा विभूती पात्र आहे. हे कमळ विभूती पात्र आणि हे खोलगट आहे. तुम्हाला अगदी जे हवं ते ऑर्डर करू शकता. ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला अगरबत्तीचं स्टँड ठेवायचं आहे आणि विभूती पा विभूती तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. खूप सुंदर असं विभूती पात्र आहे. त्याचबरोबर बघा हे बघा हा एक साईज आहे त्याच्यामध्ये, हा सगळ्यात मोठा आता दाखवला. आणि सर्वात छोटं हे विभूती सर्वात छोटं हे विभूती पात्र आहे. तुम्ही हे सुद्धा अगदी घरच्या देवासमोर ठेवायचं असेल तर छोटं घ्या. जसं माझ्या देवघरामध्ये आहे हे छोटंसंच आहे, ते तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला मठात किंवा कोणत्या एखाद्या मंदिरात द्यायचं असेल तर मोठं घ्या. त्याचबरोबर बघा देवी देवतांना आपण फुलं घालतो. तुम्ही सर्वजण माझ्या व्हिडिओमध्ये बऱ्याचदा धूपदाणी किंवा फुलदाणी बघता, ह्याला परडी असं म्हणतात. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची परडी आहे. ह्याच्यामध्ये फुलं ठेवून तुम्ही मंत्रपुष्पांजली सुद्धा देवी देवतांना करू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची अशी ही परडी आहे. तर ही छोटा साईज आहे सगळ्यात, तुम्हाला मोठा साईज सुद्धा आपल्याकडे बघायला मिळेल.
तिकडं ठेवा काय ते.
हे बघा हा मोठा साईज आहे सर्वात, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असा हा मोठा साईज आहे आणि ह्याला आतमधून बघा डिझायनिंग आहे बरं का. ह्याला असं खूप छान असं डिझाईनचं काम केलंय. ही सगळ्यात मोठी आणि जाड आहे. ह्याला परडी किंवा फुलदाणी तुम्ही हे सुद्धा गिफ्ट किंवा प्रेझेंट देऊ शकता. खूप सुंदर अशी फुलदाणी आहे आणि छान आहे. तर तुम्ही अगदी स्वामी मूर्ती आर्ट मधून ही सुद्धा ऑर्डर करू शकता. तर ह्या दोनच साईज मध्ये आपल्याकडे उपलब्ध आहेत, ही एक मोठी आणि ही त्याच्यामध्ये छोटी. त्याचबरोबर बघा बऱ्याच त्यांना घरी तुमच्या घरी जर तुम्हाला कोणाला गिफ्ट द्यायचं असेल, रिटर्न गिफ्ट किंवा स्वतःसाठी सुद्धा, तरी प्युअर ब्रास म्हणजे पितळेचा बघा हा खूप सुंदर अशी कबशी मिळते आपल्याकडे. हे बघा खूप गोड आणि सुंदर अशी कबशी आहे. आणि ही कबशी जी आहे ती तुम्ही देवांना चहा दूध नैवेद्य ठेवण्यासाठी किंवा स्वतः घरामध्ये वापरण्यासाठी पण यूज करू शकता. तर हा साईज आपला घरामध्ये जो साईज कबशीचा असतो तोच साईज आहे. तर खूप सुंदर आहे बरं का. पाठीमागे बऱ्याचशा ताईंनी गिफ्ट देण्यासाठी घेतले होते. तरी प्युअर पितळ ब्रासमध्ये कबशी आहे, तुम्ही ही सुद्धा ऑर्डर करू शकता. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा छानशा नवीन व्हिडिओ सोबत भेटूया. तर बरेचसेच आपल्याकडं पात्र रेडी आहेत बरं का, विभूती पात्र. हे बघा भरपूर क्वांटिटीमध्ये हे विभूती पात्र आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर हे बघा ऑर्डरचं पॅकिंगचं काम चालू आहे, अजून डिस्पॅचिंग होत आहेत. तर एका ताईंच्या भरपूर अगरबत्त्या, भरपूर धूपस्टिक आहेत, त्या ऑर्डर करायचं काम चालू आहे. तसंच बघा प्युअर पैठणीचे जे वस्त्र आहेत, मगाशीच व्हिडिओ आपण बनवला प्युअर पैठणी, तर त्यांच्या पण ऑर्डर सध्या चालू आहेत. ज्यांना वस्त्र हवे आहेत त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा आणि तुमची ऑर्डर तुम्ही बुक करा. तर ऑर्डरचं काम पॅकिंगचं चालू आहे. जरा नूतन काकू साईडला सरका, जरा शुभमला बघू दे.
शुभमला दाखवा.
शुभम काय करतोय?
पॅकिंग करतोय म्हणा.
हा, झालं का? बघा, शुभम आमचा पॅकिंग करतो आणि शुभमची नूतन काकूची टीम आहे सध्या. शुभम नूतन काकूच्या टीममध्ये, कारण पूजा नंतर तो आता नूतन काकूचा ऐकतो, तो आमच्या टीममध्ये नाही, कारण नूतन काकू ना गुळ आंबा घेऊन येते रोज शुभमला, म्हणून शुभमने पार्टी बदलली, गुळ आंबा. काय रे शुभम? आणि प्राजक्ता बघा, तुमच्या सर्वांची लाडकी प्राजक्ता. प्राजक्ता लाडकी बघा, तू तिला बोलायला लागला, लाडकी लाडकी
होतोय ना? पहिला बोलली.
बोलली ती. ही आमची दिवाणजी.
नमस्कार.
नमस्कार आणि श्री स्वामी समर्थ. बघा, हे दोघं त्यांच्या कुरिअरमध्ये लय बिझी आहेत, कारण ही दोन माणसं कामाची आहेत. प्राजक्ता आणि शुभम सगळ्यात जास्त काम करतात. काव काकू? बाकीचे काही काम करत नाहीत, हे दोघंच जास्त काम करतात, शुभम आणि प्राजक्ता. आणि पूजा सध्या सुट्टी वय. हे बघा कसं चाललंय प्राजक्ताचं काम. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा आणि तुमची ऑर्डर बुक करा.